नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. हे कसे करायचे शोपीस मी तुम्हाला दाखवले होते. त्याला छोटा कंदील पण म्हणू शकतो आपण, पण हा कंदीलच आहे, ह्याच्यात फक्त लाईट नाही लावता येणार आहे, शोचा कंदील आहे. तर आता ह्याच्यासाठी त्याचं डेकोरेशन करायचं आहे आपल्याला. इथे माळा लावायच्या आहेत, इथूनही माळा लावायच्या आहेत. त्या कशा लावायच्या हे बघा मी तुम्हाला सांगते. त्यासाठी थोडंसं वेगळं साहित्य लागणार आहे, ते पण आपण पाहूया. चला तर मग पाहूया आपल्याला ह्याच्यासाठी वेगळं काय साहित्य लागणार आहे. त्यासाठी आपल्याला क्रिस्टल लागणार आहे. क्रिस्टल मणी आहे ते हिरव्या रंगाचे, ते पा सहा नंबरचे आहेत. गोल्डन मणी लागणार आहेत, सहा नंबरचे आहेत ते सुद्धा. आणि त्याचप्रमाणे हे ड्रॉप मणी लागणार आहेत, हे पण सहा नंबरचे आहेत. नेहमीप्रमाणे हा कॉटनचा दोरा लागणार आहे, त्याच्यात मी सुई होऊन घेतली आहे आणि शेवटी गाठ मारून घेतली. चला तर मग आपण याला डेकोरेशन कसं करायचं ते पाहूयात. पहा, सुईवरती एक गोल्डन, एक हिरवा, एक ड्रॉप मोती, एक गोल्डन, दोन गुलाबी, एक गोल्डन, दोन पांढरे, एक गोल्डन, दोन हिरवे आणि एक गोल्डन मोती घालून घेतलेला आहे. आता आपण याच्या इथनं सुई घालायची आहे या मोत्यातनं आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे, दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या मोत्यातनं खाली सुई घालणार आहे. हे पहा, अशी इथून आपण खाली घेतली आहे सुई. आता आपण हा जो सिक्वेन्स आहे ना, गोल्डन हिरवा, गोल्डन पांढरा, गोल्डन गुलाबी, गोल्डन ड्रॉप गो आणि मग ग्रीन आणि एक गोल्डन. ओके, हे तुम्ही घालून घ्या, मी पण करून घेते, तुम्ही करून घ्या. हे पहा, मी सिक्वेन्स घालून घेतला आहे. गोल्डन हिरवा, गोल्डन व्हाईट, गोल्डन गुलाबी, क्रिस्टल आणि क्रिस्टल नाही, ड्रॉप मोती, क्रिस्टल आणि गोल्डन मोती. आता शेवटच्या गोल्डन मोत्यातनं सुई घालायची आहे. गोल्डन मोती सोडून द्यायचा आहे शेवटचा आणि या हिरव्या मोत्यातनं सुई घालायची आहे. दोरा ओढून घ्यायचा आहे घट्ट. हे पहा, हे असे लोलक तयार झाले. आता आपण इथे एक गाठ मारून घेऊया. परत पुढे एक दोन मोत्यातून जाऊया आणि गाठ मारून घेऊया आणि दोरा कट करून घेऊयात इथे गाठ मारून.
हे पहा मैत्रिणींनो, हे असं लोलक तयार झाले. याचप्रमाणे तुम्ही चारही कोपऱ्यांमध्ये करून घ्या. मी एक कोपऱ्यात कसं करायचं दाखवलं आहे, अगदी सोपं आहे, काही अवघड नाही आहे. या एका कोपऱ्यात करून घ्या, या आणि असं तीन कोपऱ्यामध्ये तुम्ही करून घ्या. मी करून घेते, मग दाखवते पुढे काय करायचं ते. हे पहा मैत्रिणींनो, मी सगळे चारही बाजूने लोलक करून घेतलेले आहेत. आता आपल्याला या इकडे साईडला इकडे डिझाईन करायचे. चला तर मग पाहूया ते कसं करायचं ते. हे पहा, आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे. हा जो मोती आहे या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि बाहेर काढून घ्यायची आहे. हे पहा, आपण इथून दोरा काढून घेतला होता. आता इथून दोरा काढल्यानंतर दोऱ्यामध्ये एक गोल्डन, दोन हिरवे, दोन पांढरे, दोन हिरवे, दोन पांढरे, दोन हिरवे, दोन पांढरे, दोन हिरवे आणि एक गोल्डन असे मोती घालून घेतलेले आहेत. आणि आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे. बाहेर काढून घेतली आहे सुई. हे पहा, हे असं तोरणासारखं लोंबतं झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, या मोत्यातनं सुई काढून घेतल्यानंतर परत या मोत्यामध्ये आपण हा सिक्वेन्स घ्यायचा आहे, पण जरा दोन जास्त घ्यायचे आहेत. आता इथे हिरवे घेतलेत ना, हे पहा इथे हिरवे घेतलेत ना, त्याच्याऐवजी आपण इथे गुलाबी पांढरे, गुलाबी पांढरे, गुलाबी पांढरे, गुलाबी असे घालून घेणार आहेत. मी मी घालून घेते, तुम्ही घालून घ्या, मी तुम्हाला दाखवते कसे घालायचे ते. हे पहा, दोऱ्यामध्ये मी एक गोल्डन घालून घेतलाय, दोन गुलाबी, दोन पांढरे, दोन गुलाबी, दोन पांढरे, दोन गुलाबी, दोन पांढरे, दोन गुलाबी आणि एक गोल्डन असे आपण आता काय केलं होतं, चार वेळा हिरवे घातलेले आधी, आता इथे पाच वेळा ग-, गुलाबी घालून घेतले. ते एक, दोन, तीन, चार आणि पाच, आणि त्याच्यानंतर गोल्डन मोती घालून घेतलाय. आता काय करायचं आहे आपल्याला, हा जो श-, हा मोती आहे ना, हा त्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि बाहेर काढून घ्यायचे, दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. हे पहा, याप्रमाणे दिसणार आहे.
हे असं दिसणार आहे. मग परत काय करायचं आहे, दोन मोत्यातनं जायचं आहे, एक दोन मोत्यातनं दोरा घालायचा आहे, दोऱ्याला गाठ मारायची आणि दोरा कट करून घ्यायचा आहे. हे पहा मैत्रिणींनो, हे असं इकडचं एका साईडचं लोलक तयार झालं आहे. आता मी हे एका साईडचं कसं करायचं तुम्हाला दाखवलेलं आहे. आता पुढच्या तिन्ही साईडचं तुम्हीही करून घ्या, मीही करून घेते. मी नंतर सांगते परत पुढे काय करायचं ते. हे पहा मैत्रिणींनो, आपले हे साईडचे लोलक लावून झालेले आहेत, हे मधल्या माळा लावून झाले आहेत चारही. आता आपल्याला हे खालच्या बाजूला एक पाच सहा माळा लावायच्या आहेत. चला तर मग दाखवते मी या कशा लावायच्या त्या. हे पहा, दोऱ्यामध्ये एक गोल्डन, एक हिरवा, एक ड्रॉप मोती, दोन गुलाबी, एक गोल्डन, दोन पांढरे, एक गोल्डन, दोन हिरवे, एक गोल्डन असे घालून घेतलेले आहेत. आता आपण खालच्या या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि शेजारच्या मोत्यातनं बाहेर काढायचे. हे पहा, इथून घातली आणि त्याच्या पलीकडनं बाहेर काढली. आता आपण काय करणार आहे, परत हा जो सिक्वेन्स घेतलेला आहे आपण, हा जो घेतला आहे त्याचा उलटा घ्यायचा, म्हणजे एक गोल्डन घ्यायचा, दोन हिरवे, एक गोल्डन, दोन पांढरे, एक गोल्डन, दोन गुलाबी, एक ड्रॉप मोती, एक हिरवा आणि एक गोल्डन. असे तुम्ही घालून घ्या, मीही घालून घेते. हे पहा, मी सिक्वेन्स घालून घेतलेला आहे. एक गोल्डन, दोन हिरवे, एक गोल्डन, दोन पांढरे, एक गोल्डन, दोन गुलाबी आणि एक ड्रॉप मोती, एक हिरवा आणि खाली गोल्डन. आता आपण काय करायचं आहे, हा हिरवा मोती धर, गोल्डन मोती सोडून द्यायचा आहे आणि हा हिरवा मोती घ्यायचा आहे. त्या हिरव्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आणि एरवी आपण काय केलं होतं, आपल्याला इथे दोन दोनच होते म्हणून आपण इथे दोरा कट केला होता. आपल्याला ह्या आता प्रत्येक मोत्यातनं घालायचे. मग काय करणार आहे आपण, या सर्व मोत्यातनं सुई घालून आपण इथून बाहेर काढायचे. मोत्यातनं सगळ्या सुई घालून घ्यायचे, दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि आता या पुढच्या मोत्यातून पण घालून आपण या गोल्डन मोत्यातनं सुई बाहेर काढायची. हे पहा, आपण गोल्डन मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. आता आपण या शेजारच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. हे पहा, सुईवर मी परत सिक्वेन्स घालून घेतलाय. एक गोल्डन, दोन हिरवे, एक गोल्डन, दोन पांढरे, एक गोल्डन, दोन गुलाबी, एक ड्रॉप मोती, एक हिरवा क्रिस्टल मोती आणि एक गोल्डन मोती. आता परत आपण या हिरव्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे आणि शेवटपर्यंत जाऊन या गोल्डन मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची, या गोल्डन मोत्यातनं. तुम्ही करून घ्या, मीही करून घेते. ही पहा, मी या गोल्डन मोत्यातनं सुई घालून घेतलेली आहे. आता आपण या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. असं आपल्याला प्रत्येक मोत्यातनं हे असे लोलक करून घ्यायचे आहेत. आता एवढे तीन मी दाखवले तुम्हाला कसे करायचे ते. आता पुढचे लोलक तुम्ही करून घ्या, मीही करून देते. हे पहा, मी खालचे लोलक करून झालेले आहेत, गाठ मारून घेतलेली आहे. हे पहा, आपले हे खालचे सुद्धा लोलक लावून झालेले आहेत, हे साईडचे सुद्धा झालेले आहेत. चारही दाखवले होते मी तुम्हाला. हे चार साईडचे चार आणि हे चार साईडचे प्रत्येकी दोन दोन. हे पहा मैत्रिणींनो, हे खालचे लोलक लावून झालेले आहेत, चार साईडचे चार लावून झालेले आहेत. त्याचप्रमाणे हे या साईडचे पण लावून, हे कॉर्नरचे आहेत, हे साईडचे आहेत आणि हे खालचे आहेत. शोपीस कम झुंबर तयार झालेले आहे. हे पहा, आपले शोपीस कम झुंबर तयार झालेले आहे. हे जर तुम्हाला आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.